सध्या सोलापूर शहरातील हद्दवाढ भागात भूमाफियांची संख्या दिवसेंदिवस वाढत आहे. त्यामुळे नागरिकांना नाहक त्रास सोसावे लागत असल्याने याबाबत पोलिसांकडे अनेक तक्रारी दाखल झालेली आहेत आणि अनेकावरही गुन्हे दाखल झालेले आहेत. सोलापूर शहरालगत असलेल्या हद्दवाढ भागात नई जिंदगी, होटगी रोड, विजापूर रोड, हैदराबाद रोड आणि अक्कलकोट रोड परिसरात अनेक भूमाफियांचे प्रमाण वाढलेले आहे. भूमाफिया व गुंड प्रवृत्तीचे लोकांकडून सामान्य नागरिकांची मुस्कटदाबी केली जात आहे. जमीन व फलाट धंद्यात लिप्त काही लोक चुकीच्या पद्धतीने फ्लॅटवर कब्जा करणे तसेच एकाच फ्लॅटचे अनेक लोकांना विकून सामान्य जनतेची फसवणूक करीत आहेत. असे प्रकार कित्येक उद्भवलेले असून अनेक पोलीस केसेस सुद्धा झालेले आहेत. परंतु सर्वसामान्य जनतेशी निगडीत अशा प्रकरणात शासकीय यंत्रणा पाहिजे तशी लक्ष देऊन कारवाई करीत नाही किंवा आपराधिक गतिविधी लिप्त व भूमाफियांना आश्रय प्राप्त होताना दिसतो. अशा जमीन खरेदी विक्री व्यवसायात जीव घेण्यासाठी लोक मागे पुढे बघत नाही. याबाबत माहिती अशी आहे की सोलापूर शहरातील हद्दवाढ भागातील होटगी रोडवरील मंजरेवाडी येथे जागेच्या एन ए लेआउट मंजूर नसताना बेकायदेशीर फ्लॅटिंग करून दुसऱ्या लोकांना बुकिंग करून घेतल्याप्रकरणी चौघाविरुद्ध विजापूर नाका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. हा प्रकार सोळा जुलै दोन हजार चोवीस पासून ते आजतागायत घडला आहे. बाबालाल शेख हसन जमादार, वय चौसष्ट, राहणार आनंदनगर, होटगी रोड, सोलापूर यांनी दिलेल्या फिर्यादीवरून जुना सर्वे नंबर दोनशे पैंसष्ट प्रमाणे या जागेशी गुन्हा दाखल झालेल्या लोकांची कोणतीही मालकीची व हक्काचे कायदेशीर रजिस्ट्रेशन नाही. जागा दुसऱ्या लोकांना विकण्याचा अधिकार नव्हता. शिवाय एन ए व लेआउट मंजूर नसताना कायदेशीर विक्री न करता चौपन्न पैकी एकोणीस फ्लॅटांची विविध लोकांकडून बुकिंग घेतली आहे. बुकिंग पोटी रक्कम घेऊन जागा दुसऱ्या लोकांना बॉन्ड पेपर, इशारा पावती, वाउचर पावती एक लाख पन्नास हजार रुपयाची केली आहे. फ्लॅट विक्री केल्यानंतर दोघांची सैपन पिरजादे व अशफाक पिरजादे यांच्या सांगण्यावरून बेकायदेशीर पडलेले फ्लॅट क्रमांक बारावर पत्राशेड मारून अतिक्रमण केले अशी नोंद झाली आहे.
या प्रकरणी सैपन फरदीन पिरजादे, राहणार सहारा नगर भाग एक, अशफाक सैपन पिरजादे, प्रकाश धोंडीराम उडान शिव, राहणार भैरवनगर लिंबेवाडी सोलापूर, दीपक कोंडीराम उडानशिव, राहणार सोलापूर या चौघाविरुद्ध भारतीय न्याय संहिता कलम तीनशे एकोणतीस तीन, तीनशे बावन्न, तीनशे एकावन्न प्रमाणे गुन्हा दाखल झाला आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक गायकवाड हे अधिक तपास करीत आहेत. Bureau report, Zamzam news India.